घरातून गुप्तधनाचा म्हणजेच सोन्याचा हंडा काढून देतो असे सांगून गोविंद मल्लिकार्जुन वंगारी यांच्याकडून एक कोटी सत्याऐंशी लाख रुपये घेऊन त्यांची फसवणूक केली होती. या प्रकरणी मुख्य आरोपी मोहम्मद कादरसाब शेख, राहणार आदिलशाही नगर, याला गुन्हे शाखेच्या पथकाने नऊ ऑक्टोबर रोजी विजापूर येथून अटक केली. त्याला न्यायालयाने तेरा ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपी शेख याने फिर्यादी वंगारी यांना मोहात ओढून विविध कारणे सांगत त्यांच्याकडून पैशाची मागणी करीत होता. काही वेळा विधी करण्यासाठी पैसे घेत होता, तर काही वेळा लक्ष्मी पैसे देण्यास तयार नसल्याचे कारण सांगत त्याच्याकडून प्रत्येक वेळी लाखभर रुपये असे एकूण एक कोटी सत्याऐंशी लाख एकतीस हजार रुपये घेतले होते. या प्रकरणी आरोपीवर गुन्हा दाखल झाल्यानंतर तो तेथून पोबारा झाला होता. त्याच्या शोधासाठी गुन्हे शाखेचे चार पथके होती. मोहम्मद शेख याचा शोध घेत असताना तो विजापूर येथे असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी विजापूर गाठलं, पण त्याचा निश्चित पत्ता मिळाला नाही. त्यानंतर मात्र नऊ ऑक्टोबर रोजी गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्ता काळे यांना मिळालेल्या खात्रीदायक माहितीवरून त्याला ताब्यात घेतले. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरविंद माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे, पोलीस अंमलदार अनिल जाधव, महेश शिंदे, कुमार शेळके, निलोफर तांबोळी, महेश पाटील, राजू मुदगल, राजेश मोरे, सिद्धाराम देशमुख, भारत पाटील, अजय गुंड, श्याम सुरवसे, बाळू काळे यांनी केली. आरोपी शेख याला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून जादूटोण्याचे साहित्य जप्त करण्यात आले. यात दोन मोठे पितळी हांडे, त्यावरील दोन झाकण, हिरवे कापड, लाल कापड अशा विविध साहित्याचा समावेश आहे. दरम्यान आरोपीकडून अद्यापपर्यंत रोख रक्कम हस्तगत करण्यात आली नाही, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
जमीनीतून गुप्त धनाचा हंडा म्हणजे सोन्याचा हंडा काढून देतो अ, अशा आमिष दाखवून अ, फसवणूक केल्याबाबत तक्रार अ, गुन्हे शाखेकडं अ, करण्यात आली होती. त्या तक्रार चौकशीमध्ये अ, आपल्याकडे जे तक्रारदार आहेत त्यांची जवळजवळ अ, एक कोटी आणि सत्याऐंशी लाखांची फसवणूक अ, झाल्याचं निष्पन्न झालं होतं. सदरचा कालावधी हा जून तेवीस ते नोव्हेंबर तेवीस या कालावधी फसवणूक झाली होती. परंतु अ, अर्जदार हे घाबरल्यामुळं किंवा लोकलज्जस्तव त्यांनी आपल्याकडे तक्रार केली नव्हती. तक्रार मिळाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेगाने कारवाई केली आणि अ, असं गुप्तधन अ, काढून देतो असं म्हणणारा जो भोंदूबाबा आहे तो देखील वेळोवेळी त्याची जागा बदलत असल्याने त्याला शोधण्यासाठी आपण गुन्हे शाखेच्या आमच्या पथकामार्फत ए पी I काळे आणि पथक यांनी जिकरीचे प्रयत्न केले आणि त्या संदर्भात आपल्याला अ, त्याच्या ठाव ठिकाणाची अ, खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर आपण तात्काळ अ, जेल रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आणि सदरचा गुन्हा हा मी स्वतः माझ्याकडे वरिष्ठांच्या आदेशाने तपासाला घेतलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये आपण अ, हा जो भोंदूबाबा आहे याला अ, नऊ अ, दहा दोन हजार पंचवीस रोजी अ, या गुन्ह्यामध्ये अ, विजापूर आदिलशाहीनगर विजापूर या ठिकाणाहून ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात ज्यावेळेस आपण घेतलं त्यावेळेस ज्या ठिकाणी तो राहत होता त्या ठिकाणी देखील अ, हे सर्व अ, पूजा अर्चा किंवा जे काय असेल ते करत असल्याचं निष्पन्न झालं. त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतानाच आपण तो पंचनामा करून त्या सर्व वस्तू जादूटोणा करण्याच्या आपण ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्याला अ, आपण ताब्यात घेऊन या गुन्ह्यामध्ये अटक करून अ, आपण उद्यापर्यंत म्हणजेच अ, सोमवारपर्यंत आपण पोलीस कस्टडी रिमांड घेतलेला आहे. ह्या गुन्ह्यामध्ये अ, फसवणूक त्याचप्रमाणे अ, जादूटोणा अधिनियमा नियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ही जी फसवणूक रक्कम आहे ही रक्कम अ, कुणाकुणाला त्यांनी दिलेली आहे किंवा त्यांनी त्या रकमेचा काय विनियोग केला आहे या संदर्भात तपास अ, प्रगतीपथावर आहे आणि ती रक्कम रिकव्हर करण्यासाठी गुन्ह्यामध्ये जप्त करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.